नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9. विधानसभेचा निकाल लागला तसे उद्धव ठाकरेंचे सूर काहीसे निराळेच भासायला लागलेत. आत्ता 2-3 दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्याला अनुसरून अनेक प्रश्न त्यांनी सरकारला केलेत. म्हणजे याची यादीच काढायची झाली तर त्यात एक पहिला मुद्दा होता तो म्हणजे बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्यावर सरकारची भूमिका काय, किंवा बांगलादेशमध्ये इस्कॉन मंदिर जाळलं, इस्कॉनच्या प्रमुखांना अटक करण्यात आली, आपले विश्वगुरू हे अत्याचार का पाहतायत? मोदींना विनंती आहे की युक्रेनचं युद्ध आपण जसं एका फोनवर थांबवलं तसं बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबाबत आपली भूमिका जाहीर करावी. दुसरा मुद्दा होता तो म्हणजे दादरमध्ये हनुमान मंदिराला जी नोटीस आली त्याबद्दल. म्हणजे भाजपच्याच काळामध्ये एक मंदिर पाडण्यात येतंय हे तुम्हाला योग्य वाटतं का, असा प्रश्न सुद्धा उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला. बरं, एवढ्यावरच ते थांबले नाही तर तुमची हिंदुत्वाची नक्की व्याख्या काय? इलेक्शन आलं तरच तुमचं हिंदुत्व जागं होतं का? हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व हे फक्त मतांपुरतं मर्यादित आहे का? आता हिंदुत्वाची कास ज्यांनी सोडली त्यांनीच हे प्रश्न उपस्थित केल्यामुळे अनेकांनी त्याकडे दुर्लक्ष केलं तर अनेकांच्या भुवया उंचावल्या. अनेकांनी उद्धव ठाकरेंनाच प्रतिप्रश्न केलेत. म्हणजे बांगलादेशच्या हिंदूंचं सोडा, पण महाविकास आघाडीच्या काळात, तुमच्या सरकारच्या काळात पालघरमध्ये साधू हत्याकांड झालं होतं, त्यावर तुम्ही नेमकी काय भूमिका घेतली होती? यामधले जे दोषी होते त्यांच्यावर नेमकी तुम्ही काय कारवाई केली? हे पुढे काहीच आलं नाही. आणि आता तुम्हाला इस्कॉन आणि हनुमान मंदिराचा पुळका येतोय, पण राम मंदिराच्या उद्घाटनाला न जाता तुम्ही समस्त हिंदूंच्या भावनांचा अनादर केला. बरं, त्यावेळी sanjay raut हे राम मंदिराबाबत खोट्या नाट्या वावड्या पसरवत होते, तेव्हा तुम्ही संजय राऊतांना गप्प का बसवलं नाही? तेव्हा तुम्ही ठोस भूमिका का घेतली नाही? असे अनेक प्रतिप्रश्न आता उद्धव ठाकरेंना विचारले जात आहेत. अर्थात हे प्रश्न उद्धव ठाकरेंच्या कानापर्यंत पोहोचणार नाहीत हे माहितीच आहे, कारण जनतेचं तुमचं आमचं सोडा, पण त्यांच्याच पक्षातले जे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, यांचं म्हणणं, त्यांच्या समस्या किंवा त्यांना काय वाटतं हे कधी उद्धव ठाकरेंच्या कानापर्यंत गेलं नाही, ते हे प्रश्न काय ऐकून घेणार? त्यामुळे हे काही नवीन नाहीच आहे. बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या शिवसैनिकांना समाजातल्या अन्यायकारी गोष्टी, चुकीच्या गोष्टी, वाईट गोष्टी याविरुद्ध आवाज उठवायला शिकवलं. पण ठाकरे पितापुत्र आत्ता बाळासाहेबांनी जे काही शिकवलं त्याच्या विरोधातलंच वर्तन करताय. आणि आम्ही घेतलेली भूमिका कशी बरोबर आहे, आमचं म्हणणं कसं बरोबर आहे हे वारंवार पटवून देण्याचा प्रयत्न करताय. आमचं हिंदुत्व खरं, शेंडी किंवा जानव्याचं हिंदुत्व आम्ही मानत नाही असंही सांगण्याचा प्रयत्न करताय.
आम्ही कसे गांधीवादी विचारांचे आहोत, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे आहोत, नुसतं हिंदुत्व हिंदुत्व करत नाही असं सातत्याने आत्ता ठाकरे पितापुत्रांना सांगावं लागतंय, हेच खरं दुर्दैव आहे. पण ठाकरे पितापुत्रांनी बाळासाहेबांच्या विचारांना कशी तिलांजली दिली हे मराठी समाज, त्यांचा सच्चा शिवसैनिक आत्ता सगळं बघतोय आणि त्याचंच उत्तर विधानसभेच्या निकालातून जनतेने उद्धव ठाकरेंना दिलंय. बरं, या सगळ्या माकड उड्या मारण्यामध्ये ठाकरे कंपूंच्या हातातलं हिंदुत्वाचं तूपही सांडून गेलं आणि विधानसभेमध्ये दारुण पराभव झाला, त्यामुळे तेलही गेलं आणि हाती धुपाटणंही राहिलं नाही. जेमतेम 20 जागी ठाकरेंची मशाल पेटलीये आणि तीही मनसेच्या इंजिनामुळे. म्हणजे यामध्ये सुद्धा जनतेचा आशीर्वाद किंवा जनता सोबत होती असं काही नाही. 20 पैकी 11 जागी मनसेचे उमेदवार उभे होते आणि त्यामुळे mahayuti तली जी मतं होती ती विभाजित झाली आणि त्याचा फायदा म्हणजे दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ असं जे म्हणतात त्याचा फायदा उबाठा म्हणजेच ठाकरेंच्या गटाला झाला. म्हणून जेमतेम 20 ठिकाणी ती मशाल पेटली, नाहीतर तीही पेटली नसती. आता केंद्रात आणि राज्यात 5 वर्ष आपल्याला काहीही करता येणार नाही, आपण सत्तेपासून दूर फेकले गेलोय, आपलं भवितव्य आत्ता नाहीये हे लक्षात आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदुत्वाला कवटाळण्याचा लाजीरवाणा प्रयत्न सुरू केला आणि हिंदुत्वाचं खोटं सोंग आणून तो मुखवटा चढवण्याचा प्रयत्न आत्ता उद्धव ठाकरेंचा चालू आहे. म्हणजे ज्यावेळी राहुल गांधी लोकसभेच्या प्रचारावेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांवर अपशब्द बोलत होते, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप करत होते, तेव्हा त्यांच्याच मांडीला मांडी लावून uddhav thackeray बसले होते. म्हणजे आत्ता विधानसभेत sanjay raut आणि नाना पटोले जागांसाठी जसे भांडत होते, त्यांच्यातली नाराजी उघड होत होती, एकमेकांविरोधात ते उघडपणे बोलत होते, तशी भूमिका उद्धव ठाकरेंनी त्यावेळी घ्यायला हवी होती ज्यावेळेस ते सावरकरांवर आरोप करत होते. बरं, असं म्हटलं तर uddhav thackeray म्हणतात भाजपने तरी आजपर्यंत स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न दिलाय का? आता ज्या सरकारने आर्टिकल 370 रद्द केलं, राम मंदिर उभं केलं, ते सरकार स्वातंत्र्यवीर सावरकरांना त्यांचा योग्य मान सन्मान देईल याची खात्री आता सगळ्या मराठी समाजाला आणि जनतेला आलेली आहे. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा म्हणजे congress शासित कर्नाटक राज्यात गणपतीच्या काळात गणपती मिरवणुकीवर दगडफेक होत होती. दुसरीकडे तेलंगणामध्ये दिवाळीच्या काळामध्ये जमावबंदीसारखे आदेश लावण्यात आले. म्हणजे एक प्रकारे कुठेतरी हिंदू सणांवर घाला घालण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या सरकारकडून होत होता, तेव्हा सुद्धा uddhav thackeray काहीही बोलले नाहीत. पण आत्ता बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय तेव्हा आपलं सरकार गप्प का, असा सवाल uddhav thackeray करतायत. म्हणजे आपल्या शेजारी जळतंय त्याकडे सोयीस्कररित्या डोळेझाक करायची आणि लांब कुठेतरी आग लागलीये त्याबद्दल ओरडत बसायचं, असा हा प्रकार झाला. बरं, एवढ्यावरच uddhav thackeray थांबले नाहीत, तर भगव्या ध्वजाला संघाचं फडकं असं संबोधून सुद्धा ते मोकळे झाले.
राम मंदिरावर सुद्धा वाटेल ते आरोप केले. म्हणजे sanjay raut तर राम मंदिर कसं चुकीच्या जागेवर आहे, राम मंदिर गळकच आहे असं म्हणून समस्त हिंदूंच्या भावना दुखावल्या. आता सगळ्यांनाच माहिती की राम मंदिराशी समस्त हिंदू समाजाचं एक भावनिक नातं आहे, पण राम मंदिरावर बोलून आपल्याच पायावर धोंडा पाडून घेण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि आता तेच निस्तरता निस्तरता नाकीनऊ येतेय. थोडक्यात काय तर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, त्यांची शिकवण याची धुळधाण उडवण्याचं काम ठाकरे पितापुत्र गेल्या 10 वर्षांच्या काळात वारंवार करताय हे निदर्शनास येतंय. आणि हिंदुत्वापासून ठाकरे इतके दूर गेले की आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत जनतेनेच त्यांना दूर लोटलं. असं म्हणतात की जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. म्हणजे अत्तराच्या कुपीतला अत्तराचा एक थेंब खाली पडल्यावर अकबराने तो पुसून घेतला आणि बिरबलाने ते पाहिलं. अकबर लाजीरवाणा झाला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी अकबराने अत्तराचा हौद तयार केला आणि जनतेला कितीही अत्तर घ्या असं सांगितलं. त्यावेळेस बिरबल अकबराच्या कानात बोलला, हुजूर जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. म्हणजे काय तर थेंबर अत्तरासाठी अकबराची जी शान गेली ती हौदभर अत्तर वाटल्याने सुद्धा परत येणार नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंनी सत्तेच्या लालसेपोटी हिंदुत्व सोडलं आणि आता हिंदुत्वाला कितीही कवटाळलं, त्याची कितीही कास धरली तरी काहीही उपयोग नाही. आपली जनता सुज्ञ आहे, जनता म्हणजे बिरबल आहे, त्यांनी हे केव्हाच ओळखलंय. त्यामुळे हिंदुत्वाचा आता कितीही मुखवटा चढवला, आम्ही किती हिंदुत्ववादी आहोत, आमचा पक्ष, आमची विचारधारा आजही हिंदुत्वाशीच जवळीक साधणारी आहे असं कितीही दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आता तो फोलच ठरणार आहे. म्हणजे ज्या congressवर बाळासाहेब ठाकरेंनी कडाडून टीका केली, त्यांना झिडकारलं, त्यांच्यासोबतच आज uddhav thackeray एका घरात गुण्यागोविंदाने राहताय. हे बघून मराठी समाजाचा, मराठी शिवसैनिकांचा जीव जळतोय. म्हणूनच eknath shindeंनी हिंदुत्वाच्या विचाराला धार देण्यासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि आता जनतेने सुद्धा ही ॲडजस्टमेंट म्हणून स्वीकारली आहे. भाजप mahayutiच्या सरकारला त्यांनी आता स्वीकारलंय. आता यापुढे उद्धव ठाकरेंनी कितीही आकांड तांडव केला, आमची विचारधारा ही हिंदुत्वाचीच आहे असं ओरडून ओरडून सांगितलं तरी जनता एक गमतीचा प्रयोग म्हणूनच त्याकडे बघेल. आता कितीही मुखवटा चढवला तरी जनता किती जवळ करणार हे पाहणंच महत्त्वाचं आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.